नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र पर्यायी वनीकरण निधी व्यवस्थापन व नियोजन प्राधिकरण महा कॅम्पा नागपूर अंतर्गत सेवानिवृत्त विभागीय वन अधिकारी पदाच्या एकूण रिक्त झा भरण्यासाठी पदानुसार पात्र असणाऱ्या उमेदवाराकडून अर्ज मागविण्यात येत आहेत. अर्ज ऑफलाईन पद्धतीने करायचा आहे. या भरतीसाठी लागणारी शैक्षणिक पात्रता, परीक्षा शुल्क, वयोमर्यादा, मिळणारी वेतन श्रेणी इत्यादी बाबतची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. उमेदवाराचे अर्ज करण्याआधी खालील दिलेल्या भरतीची संपूर्ण माहिती आपण बघूया. तर पदाचे नाव आहे सेवानिवृत्त विभागीय वन अधिकारी. एकूण रिक्त जागा ह्या चार आहेत. पदाचे नाव आणि रिक्त जागा सेवानिवृत्त विभागीयसाठी चार रिक्त जागा आहेत. शैक्षणिक पात्रता बघू मित्रांनो. शैक्षणिक पात्रता ही पदाच्या आवश्यकतेनुसार आहे, ती सविस्तर बघू. त्याच्यासाठी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये पी डी एफची लिंक दिली, त्यामध्ये तुम्हाला शैक्षणिक पात्रताची संपूर्ण माहिती मिळेल. नोकरीचे ठिकाण हे नागपूर महाराष्ट्र आहे. वयोमर्यादा पाहण्यासाठी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिली, ते चेक करा. अर्जासाठी फी तुम्हाला कोणतीही घेतली जाणार नाही. वेतन तुम्हाला नियमाप्रमाणे भेटणार. अर्जाची पद्धत ही ऑफलाईन आहे आणि अर्ज पाठवण्याचा पत्ता हा प्रधान मुख्य वनसंरक्षक तथा मुख्य कार्यकारी अधिकारी, महाकॅम्पा, महाराष्ट्र राज्य, नागपूर, वन भवन, तळ मजला, D wing, Ram Ramgiri road, civil line, Nagpur चौवेचाळीस ट्रिपल झिरो वन हा पिनकोड आहे. येथे तुम्ही ऑफलाईन जाऊन अर्ज करू शकता. तर ही माहिती तुम्हाला चांगली वाटली असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.